राजकीय हा विषय त्यांनी कुठं येऊ देऊ नये, पण क्रेडाई लातूर फार हुशार आहे. त्यांनी जसं सरकार बदललं तसा माणूस देखील बदलला. म्हणजे आता हे संभाजी पाटील आले सरकारमध्ये, तर आता त्यांच्या जवळचा माणूस राहणं गरजेचं आहे. भैया होते तोपर्यंत जगदीशजी, आणि साहजिक असं राहणं काही चुकीचं नाही आहे, कारण सरकारच्या माध्यमातून काही कामं जे करून घ्यायचे असतात ते आवर्जून करून घेणंही गरजेचं असतं. तो तो व्यक्ती ज्यांच्या माध्यमातून आपण कसं जे काही अडचणी असतील त्या अडचणीवर मात कशी करता येईल हे देखील करून घेणं गरजेचं असतं. खरं तर लातूरचं कौतुक बारामतीकरांकडनं ऐकल्यानंतर चांगलं वाटलं. फार कमी होतं साहेब, गेले. मी आत्ताच तावरे साहेब मी आवर्जून उल्लेख केला की लातूरचं कौतुक बारामतीकरांनी केलं तर फार आनंद होतो, चांगलं वाटतं मनाला. खरंच आमच्या दोघांच्या मन हस हो, त्यामुळं पण हे त्यांचा खुलेपणा होता. फार आवर्जून त्यांनी सांगितलं की लातूरकडनं पण आम्हाला बारामतीच्या लोकांनी काही गोष्टी ज्या चांगल्या गोष्टी ते घेणं गरजेचं आहे. आणि हे मागच्या अनेक वर्षापासून सर्व अध्यक्षांनी ज्या पद्धतीने काम केलं त्याच्यामुळे आज क्रेडाई लातूरचं हे आपल्याला वैभव या ठिकाणी दिसून येत आहे.
आता उदयच्या समोर तर चॅलेंज असणार आहे, कारण एक उंची जगदीशजी जे तुम्ही असतील, यापूर्वीचे सर्वच अध्यक्ष असतील, त्यांनी जी उंची क्रीडाची जी निर्माण केली, कारण एखाद्या पदापर्यंत पोहोचणं हे सोपं आहे, पण त्या पदावर गेल्यानंतर ते पद टिकून ठेवणं तेवढंच अवघड असतं. त्यामुळे आपण तिथपर्यंत जाणं, हे उंची निर्माण करणं, पण त्याच्यानंतर ती उंची टिकून त्याला परत पुढं घेऊन जाणं, त्याच्यामध्ये अधिक आपल्याला कशी भर टाकता येईल हे करणं फार अवघड असतं. आज क्रेडाई लातूरबद्दल ज्यावेळेस चर्चा केली जाते की मराठवाड्यामध्ये सर्वात चांगलं काम हे आपल्या लातूरचं आहे, त्याच प्रकारे महाराष्ट्रामध्ये देखील आपल्या लातूरचंच काम एक चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी होत आहे. मी आता दोघांचा सत्कार झाला, आमच्या भगिनींचा सत्कार असेल, आमच्या युवकांचा सत्कार असेल, जे की महाराष्ट्र पातळीवरचे 7 पुरस्कार हे आपल्याला क्रेडाई लातूरला मिळाले, या गोष्टीचा निश्चितपणे आनंद आहे. जाधव साहेबांनी काही गोष्टीचा उल्लेख केला, खरं तर हा उल्लेख मी आवर्जून करणार होतो की आपण पाहत असताना पार्किंग हे प्रत्येकाने त्याला प्राधान्य द्यायला पाहिजे, सर्व बिल्डर्सनी, की आपण बघत असताना पार्किंग हे किती प्राधान्याची गोष्ट आहे. आणि ह्या विषयाकडे देखील आपण बघून आपल्याला जे भविष्यातील जे प्लॅन्स असतील आणि नव्या टेक्नॉलॉजीशी आपल्याला कसं जोडता येईल हे देखील आपल्याला पाहणं गरजेचं आहे. मी काल परवा दिवशी वाचत होतो की जपानमध्ये टोकियोला सुसीटेक असं म्हणजे सस्टेनेबल हायटेक सिटी असा आता कॉन्फरन्स भरायला लागले. म्हणजे जे काही शहरं बनवायचे ते सस्टेनेबल स्वतःच्या ह्याच्यावर ते कसे सस्टेनेबल राहायला पाहिजे ह्याच्यावरचं कॉन्फरन्स त्या ठिकाणी होणार आहे मेमध्ये. मला असं वाटतं की आपले देखील प्रतिनिधी जे असतील ते किंवा त्याच्याशी आपण कसं आपल्याला जोडता येईल. आणि जाधव साहेब, त्या कॉन्फरन्समधला मुख्य विषय म्हणजे पार्किंगच हा त्यातला मुख्य विषय. मी वाचत होतो की काय काय नवीन गोष्टी त्यांनी बनवून, त्याच्यामध्ये हा पार्किंग हा एक विषय त्याच्यातला आवर्जून त्यांनी त्या ठिकाणी घेतला होता. त्यामुळे ह्या सर्व गोष्टीच्या अनुषंगाने मला तर लातूरबद्दल आपण आपल्या माणसांना काय सांगावं हा देखील मला असं वाटतं की वेगळं काय सांगावं असं काय नाही आहे. पण बऱ्याच जणांच्या मनामध्ये असतं की म्हणजे विनाकारण एक शंका असते. उदयच्या मनामध्ये एक शंका होती की अमित भैयांना कोण सांगणार, जगदीशजीच्या मनामध्ये शंका होती की संभाजी भैयाला कोण सांगणार, पण आमच्या दोघांच्या मनात शंका नव्हती हे तुम्हाला माहित नव्हतं.
असंच होतं ना. पण कधी कधी काम करत असताना मला आवर्जून आज इथं व्यासपीठावर धर्मवीर काय सांगितलं तुम्ही, फार चांगल्या शुभेच्छा दिल्या साहेबांना, साहेबांना फार चांगल्या शुभेच्छा दिल्या. मी त्यांना म्हटलं की आता हे बोलत बोलत एवढं कौतुक करायला लागले, माझं नाव घेताना म्हणतील की महाराष्ट्रातले भविष्यातले विरोधी पक्ष नेता म्हणतील. म्हणजे आमची झाली चर्चा दोघांची. पण मी आपल्याला आवर्जून सांगतो, लातूर म्हटल्यानंतर आम्ही सर्वजण एकत्रित एक विचाराने एका दिशेने काम करतो. पण मित्र म्हणून माझी भैयाला एक विनंती आहे. भैया कसं आहे, आपण मुंबईहून लातूरला येतो रेल्वेने, सकाळी उतरतो, उतरल्यानंतर आपल्याला थोड्या वेळ असं वाटतं की अजून आपण रेल्वेमध्ये आहे, असं एक भास होतो. आता भैया सरकार गेलं तुमचं, आता तुम्ही विरोधी पक्षात आहे, त्यामुळे तुम्ही ताकदीने विरोधकाची भूमिका घ्यायला पाहिजे. आणि आम्हाला देखील हे शिकण्याची गरज आहे. म्हणजे काही क्लासेस साठी मला तुमच्याकडे यावं लागणार आहे, म्हणजे सत्तेमध्ये गेल्यानंतर कसं राहायचं, आणि तुम्हाला काही क्लासेससाठी आमच्याकडे यावं लागणार आहे की विरोधी पक्षामध्ये गेल्यानंतर कसं राहायचं. कारण आता आम्ही बघितलं की महानगरपालिकेची बैठक विरोधी पक्षाने घेतली, महानगरपालिकेवर मोर्चा सत्ताधाऱ्यांनी काढला. साहेब असं होत नसतं ना. पत्रकार साहेब आहे तिथं मोर्चा कोण काढतो? विरोधी पक्ष काढतो. हेच अजून त्यांच्याही लक्षात आलं नाही आणि आमच्याही लक्षात आलं नाही. त्यामुळे आम्ही दोघं एकमेकांसोबत बसून दोन्ही भूमिका कशी चालवायला पाहिजे हे शिकणं, कारण आम्ही 14 वर्ष झालं विरोधी पक्षात आहे. काही जरी झालं तरी मोर्चा, आंदोलन त्यांनी सांगून दिले की ते पिवळं पाणी त्यांनी त्यांच्याच काळात होतं, संभाजीरावने ते हळद टाकून आणलेलं. मी पाहत होतो, त्यांनी माझं नाव कशाला घेतले बाबा.
असो, पण हे सर्व होत असताना त्यांची आमची एकच जबाबदारी आहे की आता महानगरपालिकेमध्ये पाणी पिवळं तर यायला लागलंच, मग आता आपण पकडायचं कुणाला? आता तुम्ही तुमच्या डोक्यावर काटेरी मुकुट आहे, झालं तर तुम्ही आमच्या क्रीडाचे जर काम नाही केले, आता जरा सत्तेत आल्यासारखं वाटलं का नाही? असं सांगावं लागतं दम देऊन, आमच्या क्रीडाचे कामं व्हायला पाहिजे, कोणतेही कुणाचे परवानग्या त्या ठिकाणी पेंडिंग पडायला नको. याद रखा, देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे. असं करून आपल्या सर्व क्रीडाला बळ देणं, त्यांच्या पाठीशी उभा टाकणं, मजबूतीने उभा टाकणं ही आता आमची जबाबदारी आहे. आणि एकत्रित काम करणं. काय झालं भैया, मी काल एक कुठं तर वाचत होतो, पत्रकारांना पण कधी कधी सुचत नाही. त्यांनी लिहिले की आता भाजपचं सरकार असताना मांजरा कारखान्याचे निवडणुका बिनविरोध का? मी विचारलं का? असा विषय नाही. विकासाच्या ज्यावेळेस एखादी गोष्ट येते, एखाद्या कामाचा विषय येतो, ज्या ठिकाणी योग्य त्या ठिकाणी त्या गोष्टी होत असतात. ते आम्हाला लोकांनाही माहीत नसतं काय झालंय, कोण लिहिले काय नाही. की कोणतर आणूनच दाखवतो आपल्याला की बाबा हे असं असं लिहिले, तुमच्याबद्दल असं लिहिले. आमची भूमिका काय असते, आम्ही सहज आमची चर्चा चालली होती, आमची भूमिका काय असते आम्हाला कुणालाच माहीत नसते. बऱ्यापैकी तर त्यांनी वाचतात का नाही मला माहीत नाही, पण मी आमच्या निलंग्यामध्ये नगराध्यक्ष होते भाऊराव चोपणे म्हणून, ते वारले आता. त्यांच्याकडे एक पत्रकार तिथला स्थानिकमधला एक होता, रोज काहीतरी काहीतरी लिहायचा. तो एक पेपर घेऊन गेला आणि दाखवला आणि लिहिलं तुमच्या विरोधामध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी लिहिल्या आणि परत जर तुम्ही असंच हे काय करत असाल, अजून तुमच्या बद्दल काय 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 हे करणार. तिथलाच होता ते टाइमपास तो हे करायचं. तर त्यांनी पेपर पाहिले, पेपरला गोल केले, बाजूला टाकून दिले. म्हटले तुला काय लिहायचं लिह. ते म्हटले मला वाचताच येत नाही तर तू भूमिका काय? त्याला मला येत नाही, जगाला येतं, त्याच्याशी त्यांचं घेणं देणं नव्हतं. मग अशा वेळेस मी भाऊराव मामांना आठवतो, असं काही आलं की माझे मामा होते, त्यांना सगळेच मामा म्हणायचे, मी त्यांची आठवण करतो की बाबा अरे की आपल्याला काहीच येत नाही समजायचं, काय लिहित असतात. पण ह्या गोष्टी जरी कामामध्ये येत असतील, लातूरचं एक वेगळं पॅटर्न म्हणजे भविष्यामध्ये आपण देखील राजकीय क्षेत्रात दोघं काम करतो, आपण एका पक्षाचे नेते आहात. लातूरमध्ये पुढची एखादी ज्यावेळेस सभा होईल ना, एकाच व्यासपीठावर सभा होईल. ते विकसित देशात होतं, अमेरिकेमध्ये होतं, ते त्यांचा राष्ट्रपती येतो, त्यांचे धोरण सांगतात, आम्ही आमच्या पक्षाचे धोरण सांगू, व्हायला पाहिजे का नाही? एकाच ह्याच्यावर झालं काय, याच्यातून जनता ठरवल, पब्लिक ठरवल की धोरणात्मक आणि सकारात्मक हे लातूर पॅटर्न राहील, हे देखील लातूर दाखवून देईल भविष्यामध्ये, हे मी आपल्याला आवर्जून सांगतो. तावरे साहेब, आमचं लातूरचं वैभव, इथल्या नेतृत्वाने, इथलं कल्चर, इथली सुसंस्कृतपणा हे सर्वांनी जपलं आणि ते देखील जपण्याचं काम आम्ही सर्वजण निश्चितपणे भविष्यात करू. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी खरं तर क्रीडाईला उदय आज अध्यक्ष म्हणून त्यांनी पुढं काम करतात. उदयचा माझा लहानपणापासूनचा आम्ही मित्रच, सोबत खेळलेले, सोबत एकत्रित मोठे झाले. माझ्यापेक्षा अधिक अरविंद सोबत त्याचा जास्त संवाद होता, पण आम्ही दोघं सोबतच एकत्रित पुढं लहानपणापासून सोबत पुढं एकत्रित आले. एखाद्या गोष्टीची चिकाटी, एखाद्या गोष्टीबद्दल अभ्यास करणं, एखाद्या गोष्टीबद्दलची पूर्ण माहिती, मेहनत, डेडिकेशन, फोकस या सर्व गोष्टी त्याच्या स्वभावात आणि निश्चितपणे ह्या सर्व गोष्टी क्रीडाईसाठी भविष्यामध्ये तो कामाला त्या ठेवेल. तो एक ॲसेट आहे, म्हणजे क्रीडाईसाठी असणारा एक ॲसेट आहे. हा ॲसेट मी राज्यस्तरावरचे जे काही क्रीडाईचे मंडळी आहेत, हा मी तर असं म्हणतो की क्रीडाईचा आमचा प्रत्येक माणूस हा लातूरचा माणूस ॲसेट, प्रत्येक व्यक्ती ॲसेट आहे. पण हा एक क्रीडाला तुम्हाला मिळालेला एक चांगला ॲसेट आहे आणि त्यांच्याकडे जबाबदारी आहे. मला असं वाटतं की त्या जबाबदारी घेतल्यापासून त्यांच्या व्यवसायावर निश्चितपणे थोडा फरक पडणार आहे. आता त्यांच्या डोक्यामध्ये व्यवसायापेक्षा क्रीडा आहे, मी एकटा म्हणून नाही. मी त्यांच्या स्वभावातला एक छोटासा गुण सांगतो. रेसमध्ये पळत असताना मला जिंकायचं आहे असा विचार करणारा उदय नाहीये. रेसमध्ये पळत असताना माझ्या सर्व मित्रांना घेऊन मला जिंकायचं आहे हा म्हणजे मला एकट्याला मोठं व्हायचंय असा हा त्याच्यात जराही नाही. मी एखाद्या संघटनेची, संस्थेची काम करत असताना मला ही संस्था, ही संघटना ही मोठी करायची आहे, हा त्याच्यातला एक गुण. आणि निश्चितपणे उदय आणि क्रीडाईच्या सर्वच मंडळींना आज या निमित्ताने आम्ही आणि अमित भैया एकत्रित शब्द देतो, पूर्ण ताकदीने आम्ही सर्व क्रीडाईच्या मंडळींच्या सोबत राहू. कुठेही आपल्याला अडचण येणार नाही.
तर मला असं वाटतं की दोघांनी शब्द दिल्यानंतर प्रश्नच नाही. त्यामुळे पूर्ण ताकदीने आपल्या क्रेडाईने आपल्या सर्वांसोबत राहू आणि आपण देखील ह्या लातूरमध्ये वैभव, लातूरच्या वैभवामध्ये एक नव्या नव्या पद्धतीने आपण चांगले प्रयोग करू, एक चांगलं लातूर आपल्या सर्वांच्या याच्या माध्यमातून निर्माण करूया. सर्वांनी निमंत्रण या ठिकाणी दिलं आणि त्याच निमित्ताने आम्हाला या ठिकाणी बोलून आमचा देखील सत्कार आपण केला, त्यासाठी सर्वांचे आभार. परत एकदा मनापासून उदय, जगदीशजी, धर्मवीर, आमचे बेळंबे साहेब, यापूर्वीचे सर्वच अध्यक्ष, या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैया.